नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका टाकाऊ कपाचा पुनर्वापर, सोबतच काही अशा टिप्स आहेत ज्या तुम्हाला भरपूर पैशांची बचत करणाऱ्या ठरतील आणि नक्कीच आवडतील सुद्धा. क्रिएटिव्ह अशा काही tips, kitchen tips, reuse idea यासारख्या टिप्स आहेत. आता इथे माझ्याकडे तीन जे आहेत ते अशा प्रकारचे गोट आहेत. म्हणजे हे बघा, असे मोठे गोट जे असतात ते किंवा असे बँगल्स असतात तीन चार अशा प्रकारच्या. तर ह्या मेटलच्या असतील किंवा अजून काचेच्या वगैरे असतील तर ह्या काय होतात की काही दिवस वापरल्या की याच्यातला एक तरी तुटलेला गोट असतो आणि त्या गोटचं काय करायचं किंवा मग त्या बांगड्यांचं काय करायचं म्हणून आपण त्याला तसंच ठेवून देतो, एखादी बांगडी कमी पडते म्हणून. पण त्याचा जर असा सेट बनवला तर एका हातामध्ये घालण्यासाठीचा खूप छान सेट तयार होतो. ज्यावेळी तुम्हाला दुसऱ्या हातामध्ये वॉच वगैरे घालायची असेल तेव्हा तुम्ही एका हातातल्या बँगल्स घालण्यासाठी या तीन बांगड्यांचा वापर करू शकता. तर इथे बघू शकता त्या गोटचा वापर मी या पद्धतीने इथे केलेला आहे. अशा पद्धतीने काचेच्या बांगड्यांसोबत त्याचा वापर नक्कीच करून बघा. कुठल्याही नोटबुकमध्ये सुरुवात करताना, घरामध्ये नोटबुक असते, डायरी असते आपल्याकडे, त्यामध्ये सुरुवात करताना पहिल्या पानावरती आपल्या कुलदेवतेचं आणि आपल्या कुलदेवाचं नाव नक्की लिहायचं आहे, गणपतीचं नाव लिहायचं, स्वामी समर्थांचं सुद्धा लिहायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या एक कामामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि आपण जे काही काम करतो त्यामध्ये त्याची एनर्जी उतरते आणि सुरुवात आपली चांगल्या कामाची देवाच्या नामस्मरणानं, कुलदेवाच्या नाम नामस्मरणानं झाल्यामुळे आपलं ते काम जे असतं ते अगदी पूर्णत्वास जातं आणि व्यवस्थित आपण काम करू शकतो. मनस्थितीसुद्धा आपली स्टेबल आणि व्यवस्थित राहते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरात पडलेले टाकाऊ ज्या candle असतात त्या candle चा रियूज कसा करायचा. कारण असे तुकडे तुकडे छोटे छोटे घरात भरपूर पडलेले असतात इकडे तिकडे, तर त्या तुकड्यांचा रियूज आपल्याला करता आला पाहिजे. कारण छोटे छोटे तुकडे असतील तर त्याला आपण पुन्हा लावायला गेलो तर ने व्यवस्थित लागत नाहीत किंवा जास्त वेळ जळत नाहीत, म्हणून कधी कधी ते तुकडे तसेच पडून राहतात. आपण एखाद्या box मध्ये ते साठवून ठेवायचेत आणि ते तुकडे आपण नंतर एखाद्या दिवशी काय करायचे, पॅनमध्ये असे तुकडे करून घ्यायचे त्याचे बारीक बारीक, आणि त्याची जी दोरी असते ती आतमधली ती काढायची अजिबात नाही, तशीच ठेवायची. आणि ज्यावेळी आपलं हे अर्धवट मेल्ट झालेलं असेल ना वॅक्स म्हणजे candle, त्यावेळी आपल्याला gas बंद करायचा. म्हणजे ह्या गरम झालेल्या लिक्विडमध्येच राहिलेली candle छान मेल्ट होते आणि त्यानंतर यामध्ये शिल्लक राहतात ते दोरे. आणि जर तुमच्याकडे candle ला थोडंफार जर प्लास्टिक असेल ना तर ती प्लास्टिकसुद्धा असं मेल्ट होऊन असं एका जागी बसतं आणि नंतर आपण हे चमच्याने काढायचे आणि आपण ते काढून नंतर साईडला टाकायचा आहे. असं केल्यामुळे जे प्युअर असं आपल्याला यामध्ये candle चं लिक्विड मिळेल आणि या लिक्विडचा वापर आपण कसा करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आता दिवाळी येते, दसरा येतोय, तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपण दिवे तयार करतो. तर हा दिवा जो आहे तो बर्थडेसाठी पण तुम्ही
तुम्ही या दिव्याचा वापर करू शकता किंवा मग दसऱ्या दिवाळीसाठी सुद्धा वापर करू शकता.
पूजेमध्ये candle पासून बनवलेले दिवे तुम्ही वापरत नसाल तर तुम्ही या candle चा अगदीच बर्थडेसाठीच फक्त वापर करा किंवा मग बर्थडेला तुम्ही वापरत असाल तर किंवा नसाल तर तुम्ही आता लाईट गेल्यानंतर तर candle घरामध्ये बरेच जण लावतात, कारण की प्रत्येक वेळी आपल्याकडे बल्ब हा चार्ज असतो असं नाही किंवा प्रत्येक घरोघरी चार्जिंगचे बल्ब बल्ब असतात असं नाही किंवा इन्व्हर्टर असतं असं नाही. त्यावेळी आपल्याला candle ही लागते. तर ज्यावेळी candle लागत असेल ना त्यावेळी या तुकड्यांची बनवलेली ही candle वापरायची. तर बनवली कशी आपण ते बघितलंच आहे तुम्ही की या लिक्विड केलेलं आहे candle च्या तुकड्यांचं, त्यामध्ये एक चमचाभर अगदी पाव चमचाभर आपण कुंकू टाकले म्हणजे जेणेकरून याला कलर येतो चांगला. आणि हलकं थंड झाल्यानंतर आपण एका मोल्ड म्हणजे मध्ये म्हणजेच एका जुन्या खराब झालेल्या कपामध्ये याला ओतायचं आहे, जेणेकरून याला छान आकार येतो. आणि फायनली आपला जेव्हा हा कप थंड होतो पूर्ण त्यावेळेस काय होतं की याचं टेम्परेचर कमी होऊन अगदी फ्रीजमध्ये याला ठेवून द्यायचं, म्हणजे याचं पूर्ण असं छान candle तयार होते. आणि तयार झालेली ही जी candle असते तर या candle चा वापर आपल्याला करता येतो नंतर. खूप छान अशी थंड केल्यानंतर ही candle झाली. यामध्ये वात कशी घातली मी ते सांगते तुम्हाला. आता हे अजून तरी पाण्यामध्ये ठेवलेलंच आहे आणि लिक्विड फॉर्ममध्येच आहे, तर अजून तरी हे थंड झालेलं नव्हतं म्हणून मी याला फायनली फ्रीजमध्ये ठेवलं. आणि जी आपली अगरबत्तीची काडी असते ना, तर त्या अगरबत्तीच्या काडीला दोन वाती अशा गुंडाळलेल्या आहेत ज्या कापसाच्या बनवलेल्या आहेत त्या. आणि जर तुम्हाला फुलवात या यामध्ये लावायची असेल तरीसुद्धा लावू शकता, जेणेकरून खाली अशी व्यवस्थित स्प्रेड करून ठेवता येते आणि candle च्या अशी सेंटरला ती अशी उभी छान अशी बसते सुद्धा. पण त्याला काडीचा आधार नक्कीच द्यावा लागेल, कारण की सुरुवातीला लिक्विड फॉर्ममध्ये हे सगळं असतं तेव्हा त्यामध्ये आपल्याला ही वात नाही घालता येत, म्हणून याला एखादी अगरबत्तीची काडी घ्यायची, त्याच्यासोबत वात गुंडाळायची आणि अशी उभी करायची, जेणेकरून वात अर्धी वर राहते.
जी अगरबत्तीची काडी आपण देवासमोर वापरलेली असते, म्हणजे अगरबत्ती लावल्यानंतर उरलेली जी काडी असते तर त्या काडीचा वापर आपण केलेला आहे. टाकाऊ अशा काडीचा वापर करूनच आपण हे वापरलेलं आहे, म्हणजेच वात वापरलेली आहे. तर ती वात जी असते ती छान अशी स्ट्रेट राहते, जेणेकरून ते थंड झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला मी दाखवते की कशा फॉर्ममध्ये ते तयार झाले. तोपर्यंत एक किचन टिप बघूया जी खूप महत्त्वाची आहे. आपल्याला काय करायचं आहे की स्वयंपाक करताना लोखंडी tawa तुम्ही वापरत असाल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जरी दुसराही tawa वापरत असाल तरीसुद्धा करा, पण लोखंडी tawa हेल्थसाठी चांगला असतो. जर तुम्ही कुठला ॲल्युमिनियमचा किंवा मग हँडलियमचा tawa वापरत असाल तर तो काय करायचा आहे की तो पहिल्यांदा आपल्याला बदलायचा आहे. नॉनस्टिकचा tawa तर अजिबात वापरायचा नाही आहे. डोस्याचा tawa जो असतो ना तो नॉनस्टिकचा असतो आणि त्यावरती चपात्या वगैरे कधीच करायच्या नाहीत, हेल्थसाठी कधीच चांगल्या नसतात त्या. त्यामुळे कुठलंही जे ॲल्युमिनियम असेल किंवा मग कुठलंही नॉनस्टिकचं भांडं असेल तर ते शक्यतो आपल्याला चपाती आणि भाकरीसाठी दररोजच्या वापरात वापरायचं नाही आहे. वापरलं तर लोखंड वापरायचं, लोखंडाचा तवा, जेणेकरून काय होतं की थोडं थोडं लोह आपल्या शरीरामध्ये जातं आणि आपल्या शरीराला लागणारं जे लोह असतं ते तव्यामधून आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीने, आणि तवा जो आहे तो मिठाच्या पाण्याने मी धुवून घेतला, जेणेकरून आपल्याला गंज जो लागलेला असतो तव्याचा तो काढता येतो, म्हणून आपल्याला तवा स्वच्छ करायचा आहे मिठाच्या पाण्याने आणि नंतर चपाती किंवा भाकरी करायची आहे. पुढची आपली टीप होती ती म्हणजे जी आपण अगोदर बघितलेली आहे ती बघा. इथे छान असा हा कपामधून बाहेर काढल्यानंतर candle candle चा शेप इथे तयार झाला याला आणि मस्त candle इथे तयार झालेली आहे. अशा प्रकारची ही candle जी आहे ती अशी लावायची आहे. लावल्यानंतर अप्रतिम दिसते. आता ही पलीकडे दुसरी मी पांढऱ्या कलरची केलेली आहे एक, तर त्याला मी कलर अजिबात टाकलेला नव्हता, म्हणजे कुंकू किंवा हळद मी त्यामध्ये टाकली नाही. आणि त्यानंतर जी तयार झालेली ही candle आहे, या पद्धतीने ह्या दोनही candle तयार झाल्या, एक व्हाईट कलरची आणि एक पिंक कलरची.
या
तर या प्रकारच्या या दोनही candle आपण अशा पद्धतीने लावल्यानंतर फायनली ह्या कशा दिसतात नक्की बघा आणि शेवटी तुम्हाला नक्कीच कळेल की ही candle किती युजफुल आहे आणि आपण किती छान पद्धतीने बनवली. जर आपल्याकडे तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारे candle चे जे तुकडे आहेत ते साठलेले असतील तर त्याचा वापर या पद्धतीने करा. छान छान पद्धतीने तुम्ही दिवाळीसाठी पण असे candle चे दिवे बनवून ठेवू शकता. घराच्या बाहेर जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा हे candle चे दिवे कुठल्याही मातीच्या दिव्यामध्ये ठेवून तुम्हाला ते पेटवून छान असे बरेच वेळ जळत राहतात. अगदी अर्धा तास म्हटलं तरी बारीक अशी वात याची छान जळत राहते. या पद्धतीने तयार केलेले हे दिवे तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच दसऱ्या आणि दिवाळीसाठी नक्की बनवून ठेवा.
मला
जर ही अशा प्रकारची कलरफुल बनवलेली candle आवडली असेल तर अशा प्रकारे नक्की करून बघा. candle जी आहे ती अशी कपामधून बाहेर काढूनच मगच पेटवायची, जेणेकरून याचा कलर खूप छान दिसतो आणि एखाद्या प्लेटमध्ये खाली ठेवू शकता, साईडने गुलाबाच्या पाकळ्यांनी याला सजवू शकता. खूप छान पद्धतीने हे दिसायला पण छान झालेली आहे.
चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर घंटी आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या चॅन प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ जर असं जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.